नमस्कार, सातारा सेव्हन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गणवेश पाहून कोरेगावातील बालचमू गेले हरकून. आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्यातर्फे अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. कोरेगाव शहर व परिसरातील लहान मुलांच्या शिक्षणाचा श्री गणेशा करत असताना उत्कृष्ट आणि दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी विशेष पुढाकार घेतला आहे. अंगणवाडी इमारतीची दुरुस्ती असो अथवा आवश्यक साहित्य असो, प्रत्येक वेळी अग्रहक्काने राजाभाऊ बर्गे पुढे येऊन मदत करतात. यावर्षी आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी चौथाई विभागातील अंगणवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केले. गणवेश पाहून बालचमू अक्षरशः हरकून गेले होते. श्री भैरवनाथ मंदिर शेजारील सांस्कृतिक संकुलामध्ये बुधवारी दुपारी साडेबारा वाजता प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या अध्यक्षतेखाली आणि कोरेगावातील ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर राजेंद्र गोसावी, इंडियन मेडिकल असोसिएशनच्या कोरेगाव शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर संगीता सावंत, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, बाजार समितीचे संचालक सुनील निदान, रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य राजेश दायमा, ग्राम विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन सचिन कोकरे, ज्येष्ठ नागरिक सुरेश शिंदे, फत्तेसिंह बर्गे, चंद्रकांत बर्गे, सामाजिक कार्यकर्ते अजय भास्करराव बर्गे, राजेश बर्गे, अमोल बर्गे, श्रीकांत बर्गे, निशांत माने, प्रदीप बोतालजी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते गणवेश वाटप करण्यात आले. आमदार महेश शिंदे यांनी लहान मुलांच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष दिले आहे. त्यांच्या सूचनेप्रमाणे शहरातील प्रत्येक अंगणवाडीचा आणि प्राथमिक शाळांचा चेहरा मोहरा बदलला जात आहे. विद्यार्थ्यांना उत्कृष्ट आणि दर्जेदार शिक्षण मिळावे, त्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध व्हावे यासाठी प्रयत्न केले जात असल्याचे प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी सांगितले. डॉक्टर राजेंद्र गोसावी यांनी भटक्या कुत्र्यांपासून घ्यायची काळजी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. मुक्या प्राण्यांना दगडे मारू नका, विनाकारण त्यांच्या अंगावर सायकल अथवा वाहने घालू नका. एका कुत्र्याच्या अंगावर तुम्ही दगड मारला तर इतर कुत्री तुमच्या अंगावर येऊन चावतात आणि त्यातून घटना घडतात, असे त्यांनी सांगितले. यावेळी पालकांना त्यांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर संगीता सावंत यांनी अंगणवाडीमध्ये उत्कृष्ट शिक्षण मिळते. कोरेगावातील सर्व अंगणवाड्या चांगल्या पद्धतीने कार्यरत असून अंगणवाडी सेविकांसह मदतनीस यांचे कार्य अलौकिक आहे.
यावेळी त्यांनी स्वतःला आलेला अनुभव कथन केला. प्रारंभी संतोष नलावडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांना गणवेश आणि खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमास रामभाऊ देवकर, संतोष वेळापुरे, पैलवान केदार बर्गे, रणजितसिंह भोसले, भाऊजी घाडगे, सतीश चव्हाण, सागर बल्लाळ, चौथाई विभागातील विविध मंडळांचे पदाधिकारी, नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते.
नेते सन्माननीय साजिद शाह यांचं स्वागत श्रीखंडित स्वरूपात स्वागत संपन्न होत आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आजू भैया मुल्ला, आदित बर्गे, नवनाथ पवार.
आपले सर्वांचे लाडके प्रथम नगराध्यक्ष आदरणीय राजाभाऊ आणि त्यांच्या मित्रमंडळाने जे अंगणवाडीच्या इथल्या चौथाई विभागातल्या नऊ अंगणवाडींना पोषकाचा जो कार्यक्रम पोशाख मुलांना द्यायचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी असलेले उपस्थितीत सर्व व्यासपीठावर अतिथी, माझ्या बंधू भगिनी आणि माझ्या बालमित्रांनो, जास्त काही वेळ घ्यायचं नाही, साडेबारा वाजले, मुलांच्या भुकेची वेळ झाली आहे. फक्त मला पालकांना एक सांगायचं की आपण ज्या अंगणवाडीत घालता त्या अंगणवाडी ताईंचं पहिला सगळ्यात जास्त आभार माना आणि कौतुक करा, कारण त्यांच्याजवळ इतकी ताकद असते ती मी माझ्या स्वतःच्या मुलावरून अनुभवलेली आहे की त्या मुलांना इतकं चांगले संस्कार करू शकतात की उदाहरणार्थ आपल्याकडे पूर्वी बघा भागवत मॅडमची एक अंगणवाडी होती, त्यावेळी हा अंगणवाडीचा संकल्प नव्हता. त्या अंगणवाडीत आमची जी मुलं शिकली त्यांना म्हणजे आम्हाला जेवढे श्लोक स्तोत्र येत नाही तेवढे त्या मॅडमनी त्यांना शिकवलेले आहेत आणि आजही ती मुलं ते त्यांच्या रोजच्या जीवनात तेव्हा उपयोग करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शांतीनगरमध्ये एक सुतार मॅडम होत्या आणि कुलकर्णी मॅडम होत्या. आमचा मुलगा चार वर्ष बोलत नव्हता, आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो, सगळे दवाखाने केले, सगळं केलं, सगळं नॉर्मल सांगायचे, पण मुलगा बोलतच नव्हता. मग काय करायचं, मग कुठल्या शाळेत घालायचं, काय करायचं, भरपूर बघितल्या, सातारच्या मध्ये घेतली, शेवटी आमचे डॉक्टर मध्ये नाही, त्याला जिल्हा परिषद कुठली साधीतल्या साध्या शाळेत घालायचं. आम्ही सुतार मॅडमच्या अंगणवाडीत घातला, म्हणजे अजूनही मी त्यांचे उपकार विसरू शकत नाही, कारण त्या शाळेत गेल्यानंतर पंधराव्या दिवशी माझा मुलगा बोलायला लागला. त्यामुळे पालकांनी हे लक्षात ठेवा, तुम्ही कुठल्या शाळेत घालताय ना तिथं तुम्हाला काय मिळतं हे फार महत्वाचं आहे. त्यामुळं पहिला आपण ज्या त्यांचं जे योगदान आहे ते खूप मुलं घडवण्यासाठी खूप मोठं योगदान असतं. त्यामुळं पहिले आपल्यापेक्षा जास्त मुलांना त्या ओळखतात. जास्त काही वेळ घेत नाही, कारण खूप एक वाजलाय, मुलांची पण जेवणाची वेळ झाली, बाकीचं सगळं राजू डॉक्टर बोलून घेतील.
राजाभाऊ बर्गे मा प्रथम नगराध्यक्ष आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हा जो इथं कार्यक्रम घेतलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि आभार पण मानतो. आज या मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व अंगणवाडी सेविका, सर्व महिला वर्ग आणि माझे सर्व बालमित्र, वेळ झालेली आहे, फक्त थोडक्यात एक दोन गोष्टी सांगणार आहे. पहिली गोष्ट जी आहे ती लहान मुलांच्यासाठी आहे आणि दुसरी गोष्ट आहे की आपण आपल्या मुलांच्यावरती संस्कार करताना कसे करावेत याचा फक्त विचार करणारी गोष्ट आहे. मागच्या दोन वर्षापासून मी एक अभ्यास करत आलेलो आहे आणि त्याच्यामध्ये मला एक गोष्ट निदर्शनाला आली की जी तुम्हाला सांगावीशी वाटते. सध्या सर्व पेपरमध्ये येतं की भटक्या कुत्र्यांचा उच्छाद मांडलाय, ते चावतायत, बोलतायत, काय काय करतायत, याबद्दलची ही गोष्ट आहे. कोरेगावमध्ये अशी अजून सुद्धा एकही घटना घडलेली नाही. तरी सुद्धा श्वानांच्या बाबतीमध्ये आपण सर्व अंगणवाडी सेविकांनी आणि सर्व नागरिकांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की तो एक मुका प्राणी आहे आणि या प्राण्याला आपण त्रास दिला, त्याच्यावरती हल्ला केला, त्याच्यावरती दगड मारले, गाडीवरून जाताना लाथ मारली, त्याच्या अंगावरून गाडी घातली, हे सगळं केल्यामुळे जी दुसरी कुत्री असतात ती बघतात आणि मग तुमच्यावरती ते शत्रू म्हणून हल्ला करतात. आपण सुद्धा मानवजात हेच करत आलोय. ह्यानं मला त्रास दिला, त्याचा मी कसा काटा काढू हे बघितलं जातं. हे तर श्वापद आहे, न बोलणारं श्वापद आहे. आणि त्यावेळेला जर का आपण श्वानांच्या बाबतीतले जे काही प्रश्न आहेत हे जर का सोडवले नाहीत तर पुढं मोठा घोटाळा निर्माण होऊ शकतो. मागच्या दोन वर्षापासून एक आढावा मी घेतला. इथं ग्रामीण रुग्णालय जे आहे आपलं, त्या ठिकाणी सुमारे दरवर्षी बाराशे तीस लोकांना श्वानांचे दंश चावले जातात आणि त्यासाठी पाच इंजेक्शन घ्यावी लागतात. एवढाच एक डाटा त्यासाठी हे आहे की बाराशे लोकांचे पाच इंजेक्शन म्हणजे साधारणपणे सहा हजार इंजेक्शन आपण त्यांना देतो दरवर्षी, की ज्याची किंमत अंदाजे तीस लाख रुपयापर्यंत जाते. आणि जर का त्यासाठी आपण वेळेत प्रयत्न केले नाहीत, आपण आपल्या भटक्या कुत्र्यांची जी काही समस्या आहे त्यासाठी आपण जर का त्यांचं निर्बीजीकरणाचं ऑपरेशन केलं नाही तर ही समस्या वाढू शकते. परंतु हे करताना त्यांना कोणत्याही क्रूरतेने वागवलं जाणार नाही याची पण काळजी घ्या. मुलांना सांगा, शिकवा की त्याला दगड मारू नको, त्याला भाकरी घाल, त्याला जर का वाटलं तर एखादं बिस्किट घाल, परंतु त्यांना आपण जर का अशी सवय लावली की दगड घाल, हे घाल, तर मग मात्र ते तुमच्या अंगावर आल्याशिवाय राहणार नाही. माझी सर्व इथल्या नगर नगरसेवकांना सुद्धा विनंती आहे की आपल्या नगरपालिकेमध्ये ह्यासाठी वेगळा फंड असतो, तुम्ही जर का तो उपलब्ध करून दिलात तर आपण त्यांची जास्तीत जास्त ऑपरेशन करून जास्तीत जास्त संख्या ही नियंत्रणात आणू शकतो. हे, ही एक माझी अतिशय कळकळीची विनंती आहे. आमदार महेशदादा शिंदे यांचे एक स्वप्न आहे की त्यांनी या कोरेगाव खटाव मतदारसंघामध्ये पाच लाख झाडं पाच लाख झाडं पाच लाख झाडं ते लावणार आहेत. आता आपण बघतोय, मी कालच एक बातमी बघितली, मला ऑक्सिजन आपल्याला घ्यायला लागतो विकत, बरोबर आहे, आम्हाला डॉक्टरांना ऑक्सिजन विकत घ्यायला लागतो, परंतु तो ऑक्सिजन आता मिळत नाहीये, त्यामुळे त्याची किंमत कालच त्यांनी पाच का दहा टक्क्यांनी वाढवलेली आहे. आणि ही जी किंमत आहे ही किंमत शेवटी पेशंटच्या किंवा आपल्या सर्वसामान्य लोकांच्या वरतीच ती लादली जाणार आहे. तरी सुद्धा जास्तीत जास्त तुम्ही झाडांची संख्या वाढवली तर भविष्यात येणारे जे काही ऑक्सिजनच्या मुळे होणारे जे प्रश्न आहेत ते कमी होणार आहेत. जितके तुम्ही झाडं जगवाल, वाढवाल, तेवढं तुम्हाला जास्तीत जास्त पुढच्या पिढीला ऑक्सिजन चांगल्या प्रकारे पोहोचवता येईल हे लक्षात घेतलं पाहिजे. मी जास्त बोलत नाही, फक्त आपण इथं जे जमलात, वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद. उशीर आल्याबद्दल क्षमस्व.
हा, इकडे बघा तुम्ही.
यानंतरची अंगणवाडी
समोर इकडे. चला.
यानंतरची अंगणवाडी एकशे आठ.
हा, इकडे बघा. तुम्ही करा असं व्यवस्थित उभं राहा. हात नका लावू नुसतं, उभं राहा. करा आतमध्ये. हा.
यानंतरची अंगणवाडी आहे क्रमांक.
चला. चला.
अरे.
चला. हा, इकडे बघा समोर.
आमदार महेशदादा शिंदे यांचा वाढदिवसानिमित्त कृतज्ञता सोहळा साजरा करण्यात आला. चौथ्या विभागातील सर्व अंगणवाड्या, जवळजवळ नऊ अंगणवाड्या आहेत चौथ्या विभागात, त्या विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप व शालेय ड्रेस वाटप करण्यात आले. त्यानंतर आरोग्यविषयक एक शिबिर घेण्यात आलं. या शिबिरामध्ये डॉक्टर सावंत मॅडम व डॉक्टर गोसावी यांनी आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आलं व व आमदारांना आमदार महेशदादा शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.